नमस्कार, मी Dhanashhrii कुलकर्णी आपणा सर्वांचं ॲस्ट्रो स्टारमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आज एक वेगळ्या प्रकारची दुसरी एक माहिती घेऊन आलेली आहे. खरं तर 16 सोमवारचं शिवाचं व्रत आपणा सगळ्यांना माहितीच आहे, पण कधीकधी <clears throat> एखादं व्रत करत असताना आपल्याला काही माहिती नसते आणि त्यामुळे कसे करावे व्रत, काय करावं, त्याची फलश्रुती काय, हे आपण सगळं या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. हा व्हिडिओ जो आहे हा दोन पार्टमध्ये मी केलेला आहे. याच्या पहिल्या भागांमध्ये आपण या व्रताचा विधी काय आहे, हे कधी सुरुवात करावं आणि कशा पद्धतीने करावं हे सांगितलेलं आहे आणि दुसऱ्या पार्टमध्ये आपण या व्रताचं उद्यापन कसं करायचं हे बघणार आहोत. तर सर्वप्रथम प्रदोष व्रत आपणा सर्वांना माहितीच आहे की भगवान शिवाचं प्रदोष व्रत जे आहे ते अतिशय प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर अतिशय लोकप्रिय असलेलं व्रत कोणतं असेल तर 16 सोमवारचं व्रत आहे. हे व्रत अतिशय सहज, सोपं, सुलभ आहे. करायला एकदम सोपं असल्यामुळे हे लोकप्रिय आहे. शिवभक्त हे अतिशय श्रद्धेनी आणि आस्थेनी हे व्रत करत असतात. या व्रतासाठी कोणतंही वयाचं असं बंधन नाही, स्त्री पुरुष दोघंही हे व्रत करू शकतात. त्याचप्रमाणे हे व्रत अनुभवसिद्ध आहे, म्हणजे लोकांना याचे अनुभव पण खूप आलेले आहेत. तर आता हे व्रत कसं करायचं, म्हणजे कधीपासून आपण सुरुवात करू शकतो, तर आपल्या मराठी महिन्यांपैकी 5 महिन्यांपासून आपण सुरू करू शकतो. त्यातले चैत्र, वैशाख, श्रावण, कार्तिक किंवा मार्गशीर्ष अशा 5 महिन्यांपैकी कोणत्याही एका महिन्यातल्या सोमवारी आपण हे व्रत चालू करू शकतो. 16 सोमवार हे व्रत करायचं आणि 17व्या सोमवारी याचा उद्यापन करायचं. आता या व्रताचा पूजनविधी काय असेल, म्हणजे या दिवशी तुम्ही काय करणार आहात ते आपण बघूयात. हे व्रत कशासाठी करायचं असतं, तर आपणा सर्वांना माहिती आहे की शंकराचं व्रत जे आहे ते आपण दारिद्र्य दुःख दहनासाठी करत असतो, तसंच मनोकामनापूर्तीसाठी करत असतो, संतती प्राप्तीसाठी करत असतो, आपल्या एकूणच कौटुंबिक सौख्य आणि कल्याणाकरता म्हणून हे आपण व्रत करत असतो. <clears throat> व्रताचा पूजन विधी काय असेल, दिवसभर उपास करायचा आहे सोमवारी, आणि दिवसभर उपास जरी असला तरीसुद्धा हा उपास निराहार करायचा नाही. निराहार म्हणजे काहीच न खाता पिता हा उपास करायचा नाही. या दिवशी तुम्ही फळं खाऊ शकता, फळांचा ज्यूस घेऊ शकता, दूध आहे, कॉफी आहे, या प्रकारचं सेवन तुम्ही करू शकता. संध्याकाळी उपास सोडताना मात्र तुम्हाला कांदा लसूण विरहितच जेवण करायचं आहे. या व्रताची सुरुवात सकाळी करत असताना सकाळी मंगलसमयी उठून स्वच्छ स्नान करून आपण घरामधली जी शिवपिंड आहे किंवा शिवाची प्रतिमा आहे याला आपण एक लाल कमळ अर्पण करायचं आणि सुरुवात करायची. संध्याकाळी प्रदोष वेळी म्हणजे दिवस संपताना <clears throat> त्यावेळेला एखादा जागृत शिवमंदिरात जायचं आणि तिथे पूजन करायचं आहे. शक्यतो शिवमंदिर बदलू नका, 16 सोमवार तेच शिवमंदिर ठेवा, म्हणजे मग आपल्याला त्याचे रिझल्ट पण चांगले मिळतात. शिवमंदिरात जायचं, दूध आणि पाण्यात मिक्स करून अभिषेक करायचा, त्यानंतर भस्म अर्पण करायचं, चंदन लावायचं. नंतर आपण शिवाच्या पिंडीवरती धोत्र्याची किंवा धोत्र्याची नाही मिळाली तर कोणत्याही प्रकारची पांढरी फुलं जी आहेत ती 21 फुलं शिवाला अर्पण करायची आहेत, 21 बेलपत्र घ्यायची आहेत. तसंच आपल्याला शिवाच्या पिंडीवरती 11 लाल किंवा निळी कमळं जी आहेत ती अर्पण करायची आहेत. सुगंधी उदबत्ती किंवा धूप दाखवायचा शिवाला. त्यानंतर तिळाच्या तेलाचा दिवा लावून तो शिवपिंडीच्या बाजूलाच ठेवायचा. आणि पूजन करीत असताना खालचा मंत्र जो आहे, मी तुम्हाला जो मंत्र सांगते आहे पुढचा, त्या मंत्राचा जप करायचा. ओम नमः शिवाय हा जप नाही करायचा, यासाठी जप करायचा आहे शिवाय महादेवाय नमः, शिवाय महादेवाय नमः. आणि मग त्यानंतर नैवेद्य दाखवून आरती करावी व 16 सोमवारची व्रतकथा वाचावी. हा झाला पहिला पार्ट. दुसऱ्या पार्टमध्ये आपण 16 सोमवारच्या व्रताचं उद्यापन कसं आणि कोणत्या प्रकारे करायचं आहे हे पाहूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.